नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं आपल्या Organic Kattaवर मी pallavichinchwade मनापासून स्वागत करते. मंडळी, आपण शिकतोय सेंद्रिय शेती आणि ही शेती शिकत असताना वेगवेगळ्या सेंद्रिय उपायांचा वापर करून कीड नियंत्रण कसं करायचं हे आपण पाहतच असतो. परंतु कुठल्याही निविष्ठाचा, कुठल्याही इनपुटचा वापर न करता नैसर्गिक पद्धतीने आपल्या शेतामध्ये येणाऱ्या किडींचं नियंत्रण कसं करायचं हे आज आपण एका डेमोद्वारे बघणार आहोत. तर आता लगेचच पाहूया. तर हे एक अतिशय सोपं मेकॅनिझम आहे. ह्याच्यामध्ये बघा आता हे शेतकरी मित्र या कंपनीनं दिलेलं एक हिंदुस्तान सोलार म्हणून एक ट्रॅप आहे. तर ह्याच्यामध्ये काय आहे, ही वरती सोलर ट्रॅप सोलार प्लेट लावलेली आहे. तर ही प्लेट दिवसभर सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने ऊर्जा साठवून ठेवते. आता ही प्लेट कायम सूर्यप्रकाश ज्या बाजूने येत आहे त्या बाजूकडेच राहील याची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून सूर्यप्रकाश डायरेक्टली या प्लेटवरती पडेल आणि जास्तीत जास्त ऊर्जा ह्याच्यामध्ये साठवली जाईल. ही दिवसभर साठवलेली ऊर्जा खाली जो काही बल्ब लावलेला आपल्याला दिसत आहे, ही जी काही छोटी ट्यूब आहे ह्याच्यामध्ये रात्रीच्या वेळी परावर्तित होते, ट्रान्सफर होते आणि हा बल्ब पेटतो लागतो. याला साधारणपणे एक निळ्या कलरची, डार्क निळ्या आणि अशी गुलाबीसर रंगाची लाईट लागते आणि ही लाईट या किडींना आपल्याकडे आकर्षित करते आणि जास्तीत जास्त किडे याच्यामध्ये आकर्षित होतात आणि या ट्रॅपजवळ येतात. आता खाली जे काही आपल्याला ट्रे दिसत आहे, या ट्रेमध्ये पाणी टाकलेलं आहे. ज्यावेळेस किडी या प्रकाशाकडे आकर्षित होतात, आकर्षित झाल्यानंतर ह्या पाण्यामध्ये पडतात आणि जे पंख ज्या किडींना असतात त्यांचं नियंत्रण बऱ्यापैकी याच्यामध्ये केलं जातं, कारण की पंख पाण्यामध्ये बुडाले की त्यांना उडता येत नाही. तसंच आपण आता जे काही कुठलं पीक घेणार आहोत शेतामध्ये, तर त्याच्यानुसार आपला ल्यूर वापरायचा आहे. जसं की आपण फेरोमेन ट्रॅपमध्ये ल्यूर वापरतो, त्या ल्यूरकडे जे काही नर पतंग आहेत ते आकर्षित होतात आणि त्या ट्रॅपमध्ये अडकतात. त्याच पद्धतीने आपल्याला इथं एक छोटासा ल्यूर दिसत आहे, हा ल्यूर आपण लावायचा आहे. जे कुठलं पीक असेल, हेली ल्यूर, स्पोडो ल्यूर, वेगवेगळे ल्यूर आपल्याला पिकानुसार भेटतात, तर ते ल्यूर आपल्या इथं लावायचं आहे. या ल्यूरचा वासामुळे देखील नर पतंग ह्याच्याकडे आकर्षित होतात आणि आकर्षित झाल्यानंतर या खालच्या ट्रॅपमध्ये पडतात. आता आपण हे जे काही मेकॅनिझम आहे हे अगदी सोपं आहे, घरच्या घरी देखील तयार करू शकतो. तर साधारणपणे वरती आपल्याला एक सोलर प्लेट लावायची आहे. सोलर प्लेट लावल्यानंतर खाली आपल्याला एक बल्ब लावायचा आहे, प्रखर सूर्यप्रकाश देणारा, जेणेकरून त्याच्यामध्ये एक गुलाबी सर डार्क निळ्या कलरची, जांभळ्या कलरची लाईट लागेल असा बल्ब आपल्याला याच्यामध्ये लावायचा आहे. रात्रीच्या वेळेस ज्यावेळेस अंधार पडायला लागतो, अंधार पडायला लागल्यानंतर आपोआप ऑटोमॅटिकली हा बल्ब पेटतो, त्याला कुठेही बटन किंवा काहीही नाहीये. आणि त्यानंतर ल्यूर आणि बल्ब या दोन्हीकडे किडे आकर्षित होतात आणि आकर्षित झाल्यानंतर इथं फिरत राहतात आणि फिरता फिरता या ट्रेमध्ये पडतात. तर या ट्रेच्या ऐवजी आपण एखादं घमेलं असेल किंवा साधं एखादा प्लास्टिकचा टप असेल तो देखील वापरू शकतो, तो देखील इथं लावू शकतो. तर अशा पद्धतीने अगदी सोपं आणि सहज वापरता येणारं आणि घरी तयार करता येणारं, किंवा मग घरी तयार करता नाही आलं तर आपण या कंपनीकडनं देखील मागवू शकतो. तर हे आपल्याला किडींच्या नियंत्रणासाठी नैसर्गिक पद्धतीने नियंत्रण करण्यासाठी वापरता येण्यासारखा आहे. तर मंडळी, तुम्हाला ह्या ट्रॅपची माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या सेंद्रिय शेती करणाऱ्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.